रामकृष्ण हरी. लक्ष्मीपूजन आणि दीपावलीचं औचित्य साधून त्या ठिकाणी गुवाहाटीमधून मी आणि माझा मित्र त्या ठिकाणी कामाख्या देवीच्या दर्शनासाठी चाललो होतो. जात असताना त्या ठिकाणी टोटोमधून जात आहोत. टोटो बुक केला आणि निघालो. कामाख्या देवीला जात असताना गुवाहाटीमधून अनेक दृश्य बघायला मिळत आहेत. त्या ठिकाणी हे बघा, झाडाच्या पलीकडून तुम्हाला गुवाहाटी स्टेडियम दिसत आहे. क्रिकेट स्टेडियम आहे मोठं त्या ठिकाणी. नंतर हळूहळू पुढं चाललो. खूप सुंदर असं गुवाहाटी शहर आहे बघा त्या ठिकाणी, कारण आसामची राजधानी आहे. देवीचा उत्सव चालू होता, देवी पण तुम्हाला दिसत आहे. त्याच्यानंतर टोटो काय जास्त पळत नाही त्या ठिकाणी. टोटो पाहिला असेल तुम्ही त्या ठिकाणी, जे मोटरसायकलचा रिक्षा बनवलेला असतो ना इकडं त्या ठिकाणी तो जास्त चालतात. आपल्या महाराष्ट्रात कमी आहेत जरा. मग असं गुवाहाटी शहर, काय झाडी काय डोंगर त्या ठिकाणी सर्व बघत बघत चाललो, कारण आपल्याला माहिती आहे, कारण ते शहाजी बापून मागं म्हणलं ते गाजलं होतं, काय हॉटेल काय डोंगर आहे का नाही. तर असं पो करता करता आपण त्या ठिकाणी पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर एक कामाख्या देवी मंदिर आता वर आहे आणि आपण पायथ्याला त्या ठिकाणी पोहोचलो. ही कमान तुम्ही बघू शकता. या कमानीपाशी उतरा आणि उतरल्यानंतर त्या ठिकाणी इथून ओमिनी वगैरे त्या ठिकाणी किंवा रिक्षा जातात वर, परंतु शेअरिंगमध्ये जा, कारण शेअरिंगमध्ये फक्त वीस रुपये घेतील माणसाला आणि स्पेशल जर तुम्ही नेला नेला तर त्या ठिकाणी पैसे जास्त घेतात. मग आम्ही बसलो शेअरिंगमध्ये त्या ठिकाणी ओमिनीमध्ये. मस्त सुंदर बघा हे ड्रायव्हर चालवत आहेत, सुंदर अशा प्रकारे माहिती देत होते. कामाख्या देवीला आम्ही वर वर चाललो त्या ठिकाणी, म्हणजे असं पहाडावर आहे ना ते, निलांचल पर्वतावर मंदिर आहे कामाख्या देवीचं. सुंदर अशा प्रकारचं निसर्ग निसर्गरम्य वातावरण आहे आणि पण रस्ता फार वळणाचा आहे. हळूहळू त्या ठिकाणी मग मस्त गाडीमध्ये चाललो, सुंदरसे काही फोटो घेतले, थोडासा परिसर आजूबाजूचा बघितला. आणि ते काका सांगत होते की पहिलं रस्ता नव्हता तर माणसं त्या ठिकाणी पायी जायचे असं पलीकडून डोंगराकून, आता सर्व सुविधा झाल्या त्या ठिकाणी. मग अशा प्रकारे थोडा आनंद घेतला, बाहेर डोकावून त्या ठिकाणी थोडासा व्हिडिओ पण काढला, कारण खूपच सुंदर होतं, निसर्गरम्य वातावरण होतं ते निलांचल पर्वतावर असल्यामुळं. आणि कामाख्या देवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही फार उत्सुक होतो, कारण म्हटलं दिवाळीचं दर्शन झालं पाहिजे, बरोबर आहे का नाही देवीचं त्या ठिकाणी महाराज. आणि हे कामाख्या देवी म्हणजे बावन्न शक्तिपीठापैकी त्या ठिकाणी एक आहे. अशा प्रकारे महाराज त्या ठिकाणी खूप सुंदर असं ते मंदिर आहे. हे बघा खाली पहाडी, म्हणजे असं वरून पहाडाहून हे खाली गुवाहाटी शहर तुम्हाला दिसत आहे बघा. असं खूप त्या ठिकाणी खाली शहर आहे ते, आणि हे खूप पहाडावर उंच त्या ठिकाणी असं मंदिर आहे. मग आता थोडं जायला वेळ लागतच होता आपल्याला त्या ठिकाणी. मग वर जात असताना खूप सुंदर अशा प्रकारचं ते औचित्य साधलं देवीच्या दर्शनाचं. त्याच्यानंतर महाराज आपण पोहोचलो. पोहोचल्यानंतर उतरलं, त्या काकांनी सांगितलं की तुम्हाला तिथं एक निशुल्क पास घ्यावी लागती आणि ती पास घेतल्याशिवाय तुम्हाला मंदिरात देवीच्या दर्शनासाठी जाता येत नाही. मुखदर्शन घेता येतं, परंतु महत्त्वाचं मुख्य जे दर्शन आहे त्याच्यासाठी पास लागते. सर्वप्रथम तर आम्ही तसंच गेलो आणि नंतर पुन्हा पाससाठी वापस आलो, कारण माहिती नव्हती. त्याच्यामुळं तुम्ही पण कधी आलात तर नक्की पास घ्या. हे बघा, अशी पास घ्यावी लागते. ही पास घेतली. त्याच्यानंतर एक डोक्याला बांधायला त्या ठिकाणी कपाळाला बांधायला एक जय मा कामाख्या देवीची अशी पट्टी पण घेतली आणि सुंदर मंदिरात प्रवेश केला. ही मंदिराचा परिसर आम्ही बघितला. रांगेतला लागलो त्या ठिकाणी आणि रांगेला लागलेला असताना हे काही परभणीचे, संभाजीनगरचे काही माणसं भेटले आम्हाला, आपल्या इकडले महाराष्ट्रातले. खूप सुंदर हे बघा, असं थोडासा व्हिडिओ बनवत होतो, देवीचं दर्शन घेत होतो. हे बघा काय घुमट, काय ते मंदिर, अतिशय सुंदर असं मंदिर आहे बघा, प्राचीन कालातलं त्या ठिकाणी कामाख्या देवीचं. आणि मग काय, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, असं असणारे कामाख्या देवीचं मंदिर. कारण या मंदिरासाठी खूप मोठमोठे स्टार बॉलिवूड, त्याच्यानंतर खूप राजकारणी लोकांनी व किंवा कोणी पण इथं येतच असतं त्या ठिकाणी, कारण खूपच जगप्रसिद्ध असं हे कामाख्या देवीचं मंदिर आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी देवीला आल्यानंतर महत्त्वाचं जपावं लागतं त्या ठिकाणी की प्रसाद घेते वेळेस थोडंसं जपूनच घ्यावं लागतं व्हेजिटेरियनसाठी, कारण येथे त्या ठिकाणी बली प्रकार खूपच जास्त आहे. पण मंदिर छान आहे कामाख्या देवीचं. आता ती प्रथा आहे इकडची, त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपण त्याच्यावर बोलणं योग्य नाही. असं असणारं सुंदर त्या ठिकाणी हा मंदिराचा परिसर आहे. नक्की गुवाहाटीला आलात तर कामाख्या देवीचं दर्शन घ्या मित्रांनो, सुंदर आनंद घ्या, कारण देवीचं दर्शन घेतलं पाहिजे त्या ठिकाणी. असं हे मंदिराचा परिसर आहे, तुम्हाला बघायला मिळत आहे त्या ठिकाणी. हळूहळू हळू त्या ठिकाणी आपण सर्व त्या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेतलं, परिसर बघितला आणि त्याच्यानंतर थोडंसं बसलो, आराम केला. बघा, ही सुंदर कलाकृती आहे मंदिराची त्या ठिकाणी, बघू शकता तुम्ही, फार जुनी प्राचीन आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालोत.
जातेवेळी पुन्हा थोडासा त्या ठिकाणी रिक्षामधून थोडासा व्हिडिओ केला. हे गुवाहाटी शहर महाराज सुंदर. आमचा जो ब्लॉग आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. नक्की सबस्क्राईब करा आणि कामाख्या देवीच्या दर्शनासाठी या कधी आसामला आलात तर त्या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे. आणखी माहिती काही लागत असली तर कमेंट करून विचारा, नक्की तुम्हाला माहिती देण्यात येईल. परंतु चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रभाकर ब्लॉग नाईन फाईव्ह अशा प्रकारे त्या ठिकाणी आणि इन्स्टाला पण हेच आहे. इन्स्टाला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. सर्वांना दिवाळी.